सकाळी सगळ्यात मोठं काम म्हणजे ह्या दोघांचं पोटोबा करणं. मी आज बनवला होता ज्यूस, ॲपल ज्यूस, म्हणजेच ॲपल, बनाना आणि ड्रायफ्रूट ज्यूस. याची फुल रेसिपी माझ्या यूट्यूब चॅनलला आहे, नक्की जाऊन तुम्ही बघू शकता. चहा वगैरे झाल्यानंतर आम्हाला जायचं होतं रायांशला हॉस्पिटलला घेऊन. इथे बघा, दोघांना हॉस्पिटलला घेऊन आलो होतो. रायांशला चेक केलं डॉक्टरांनी, त्याला झाली होती मानेवरती एक गाठ. त्या मानेवरती गाठ कशाची आहे काय नाही हे बघण्यासाठी गेलो होतो. दुपारी आल्यानंतर मग खिचडी केली, कारण उशीर झाला होता, कारण आता वेळ पण नव्हता, भूक पण लागली होती. मग म्हणलं मग मसाले भात आणि पापड बनवलं. इथे रायांशचं जेवण झालं आणि दुपारी अचानक ठरलं की यांना राधाकृष्ण बनवावं. राधाकृष्ण बनवलं. आता म्हणताल हॉस्पिटलमध्ये गेले पण काय सांगितलं? हॉस्पिटलमध्ये गेलतो पण त्यांनी सांगितलं की तुम्ही एकदा दुसऱ्या डॉक्टरांना दाखवून या. त्यामुळं आम्ही रात्री साडेसहा ते सातला आम्ही ड दुसऱ्या डॉक्टरांकडे गेलो होतो त्यांचं चेकअप त्याचं चेकअप करायला. तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला बघू शकता जाऊन की मी कोणत्या हॉस्पिटलला गेले होते, रायांशला नक्की काय झालं होतं. मानेवरती एक गाठ आलेली आहे, बाकी काही नाही की ते म्हणतात चरबीची पण असू शकते, ती काढायची जर लागत असेल तर एक सोनोग्राफी करावी लागेल आपल्याला, ती काढण्याची गरज आहे का नाही. त्यामुळं दुपारी आल्यानंतर अचानक ठरलं ह्यांना राधाकृष्ण बनवायचं, बनवलं. कारण खूप हॅपी होते बघा ना दोघंजण. अचानकच ठरलं. म्हटलं संध्याकाळी साडेसात वाजता गेलो आम्ही एका हॉस्पिटलमध्ये. मुलांना बरं नसल्यास खरंच किती टेन्शन असतं ना. म्हणजे बरा म्हणजे तो खूप छान आहे, त्याची तब्येत वगैरे छान आहे, पण अचानक गाठ आल्यानंतर आपल्याला काही राहवतं का मुलाला मुलाला अशी गाठ कशी अचानक येऊ शकते ना. मग हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर ना त्या मॅमनी चेक केलं, पण खूप वेळ लावला हॉस्पिटलमध्ये. सह्याद्रीला तिच्या मोठ्या मम्मीकडे सोडलं होतं, पण ह्या आमच्या रायांशचं चाललं होतं की मला जे जी बाप्पाच घरा घरी न्यायचे आहेत आता. पण त्याला कोण सांगणार की जे जी बाप्पा असे आपल्या घरी नाही आहेत, त्यांना त्यांची एक वेळ असते येण्याची आणि त्यांचा एक मानपान करावं लागतं. म्हटलं आपण सगळं डेकोरेशन त्यांच्यासाठी छोटंसं घर वगैरे बांधूत, मग आपण त्यांना घेऊन जाऊ. तो काय बाबा तयारच होत नव्हता गाडीवरती बसायला. कसं बसं त्याला मनवलं. म्हटलं चल दीदीकडे, आपण दीदीला घेऊन येऊत ना, आपल्यासोबत दीदी नाही आहे. म्हटलं मग काय तरीच केलं त्याला थोडंफार राजी आणि मग बसला गाडीवरती. आता त्याचे बाबा खूप ओरडत होते त्याला. म्हटलं ओरडू नका, म्हटलं त्याला काय कळतंय कधी घेऊन जायची काय नाही. मग म्हटलं चल, कसा तरी बसला गाडीवर. आम्हाला सोनोग्राफी करायला लावली होती. म्हटलं जाऊन येऊ आता सोनोग्राफीला, पण मग जमलं नाही. आता बघू मंडेला करून घेऊ सोनो.